जळगावकरांसाठी आनंदाची बातमी. जळगाव विमानतळावरून आता जळगाव ते मुंबई दरम्यानची विमानसेवा दररोज सुरू होत आहे. आतापर्यंत ही सेवा आठवड्यातून फक्त चार दिवस उपलब्ध होती. मात्र प्रवाशांच्या वाढत्या मागणीमुळे अलायन्स एअर या विमान कंपनीने दररोजची सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. या नव्या व्यवस्थेमुळे प्रवासी आता अवघ्या दीड तासात जळगावहून थेट मुंबई गाठू शकतील. ही सेवा सुरू झाल्याने व्यापारी, उद्योगपती, विद्यार्थी आणि नोकरदार वर्गाला मोठी सोय झाली आहे. प्रवासाचा वेळ वाचणार असून रेल्वे व रस्ते मार्गावरील ताणही कमी होणार आहे. याचबरोबर जळगाव मार्गे अहमदाबाद विमानसेवा देखील पुन्हा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे गुजरात आणि महाराष्ट्रातील व्यावसायिक व व्यावसायिक प्रवास करणाऱ्यांना सुलभता मिळणार आहे. अलायन्स एअरकडून मिळालेल्या माहितीनुसार या दोन्ही सेवांना जळगावकरांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. जळगाव मुंबई विमानसेवेसाठी तब्बल सत्तर टक्के प्रवाशांनी ॲडव्हान्स बुकिंग केलं आहे. सुरुवातीपासूनच तिकीट आरक्षणाचा आकडा समाधानकारक आहे. जळगाव विमानतळ सध्या केंद्र सरकारच्या उडान योजनेच्या अंतर्गत काम करत असून या योजनेखाली गोवा, Pune, हैदराबाद, मुंबई आणि अहमदाबाद अशा पाच प्रमुख शहरांसाठी ही विमानसेवा सुरू आहे.